केलेला आहे. यानंतर स्वामी विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालय सादर करीत आहेत अभिव्यक्ती. तत्पूर्वी मी महाविद्यालयाबद्दल आपणास थोडंसं सांगेन. Khandesh कॉलेज एज्युकेशन सोसायटी संचलित स्वामी विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालय जळगाव हे Khandesh परिसरातील नामवंत कनिष्ठ महाविद्यालय म्हणून ख्यातकीर्त आहे. कला, वाणिज्य, विज्ञान व व्यावसायिक अभ्यासक्रम महाविद्यालयामध्ये शिकवले जातात. सर्व सुविधायुक्त स्वतंत्र इमारत, अद्ययावत प्रयोगशाळा, भव्य क्रीडांगण आणि अद्ययावत सामग्री व प्रशिक्षित अध्यापक वृंद महाविद्यालयामध्ये आहेत. गरीब व गरजू विद्यार्थ्यांसाठी पुस्तकपेढी योजना, विविध सांस्कृतिक उपक्रम, खेळांमधील संधी महाविद्यालयात विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या जात असते. या सर्व बाबींमुळे महाविद्यालयातील विद्यार्थी यशाची परंपरा आजही कायम ठेवून आहेत. संस्कृत, गणित, अकाउंट यासारख्या विषयात शालांत परीक्षेत पैकीच्या पैकी गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. तसेच राष्ट्रीय व राज्यस्तरीय विविध स्पर्धांमधील विद्यार्थ्यांच्या यशानं महाविद्यालयाच्या यशाच्या परंपरेत उत्तरोत्तर मानाचे तुरेच खोवले जात आहेत. कनिष्ठ महाविद्यालयाला क्रीडा क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल आठव्यांदा महाविद्यालयास राज्य शासनाच्या वतीनं 1 लाख रुपयाचा पुरस्कार देऊन गौरविला गेला आहे. प्रतिवर्षी जवळजवळ 35 ते 40 विद्यार्थ्यांना राष्ट्रीय स्तरावरील संस्कृत शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरतात. तद्वतच नीट, JEE, MHCIT व तत्सम स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश संपादन करून विद्यार्थी वैद्यकीय, अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, विविध पदवी अभ्यासक्रमांसाठी पात्र ठरतात. महाविद्यालयात राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धा, आद्य शंकराचार्य संस्कृत स्तोत्र पठण स्पर्धा यासारख्या स्पर्धांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिला जात आहे. स्वामी विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालय आता आपल्यासमोर सादर करत आहे एक अभिव्यक्ती.
नमस्कार. Khandesh कॉलेज एज्युकेशन सोसायटी संपूर्ण जळगावातच नाही तर Khandesh मध्ये सुप्रसिद्ध असलेली ही आपली 81 वर्षांची अशी सोसायटी आहे आणि ही आता सोसायटी राहिली नसून एक व्यक्ती म्हणून ओळखली जाते आणि व्यक्तीचा 81वा वाढदिवस म्हणजेच सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आणि हा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आपण आपल्या संस्थेचा करतो आहोत.
या संस्थेमध्ये जे बीजारोपण झालं त्या बीजारोपणापासून तर आता ही संस्था जी बहरली आहे, वटवृक्ष झाला आहे, तर ते फक्त एका आईच्या उदरात ज्याप्रमाणे बाळ जन्माला येतं आणि वाढतं, विकसित होतं, त्याप्रमाणेच या संस्थेमध्ये विविध शाखांनी रूपांतर केलं आहे. या शाखांमधली एक शाखा म्हणजे स्वामी विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालय. या स्वामी विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान आणि MCVC अशा वेगवेगळ्या शाखा अंतर्भूत आहेत आणि या शाखांचा मिळून एक छोटंसं कवितांच्या माध्यमातून आम्ही सादरीकरण करत आहोत. ही कविता माझी मुक्तछंद या कलाप्रकारातली स्वरचित कविता आहे. सुरू करत आहोत. मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, तो सूर बने हमारा, हमारे सुर में सुर मिलाओ, केसी के गुणगान गाओ. या छोट्याशा बीजरोपणाचं केसीचं या ठिकाणी स्थापना झाली आहे. We all students make a wish, we all students make a wish, let study world language English. Marathi आमच्या मनी वसे, मराठी आमुच्या मनी वसे, राजराजसी भाषा ही असे. व पु पुल करंदीकर, आरती प्रभू की खांडेकर, नारायण सुर्वे नि दया पवार, पद्मा गोळे की शिरवाळकर. जळगावची ती आमुची आई, नाव जिचे हो बहिणाबाई. मराठी माय आमची भाषा, प्रभुत्व यावे ही आशा. आता ऐका आमचे माजी विद्यार्थी, आता ऐका आमचे माजी विद्यार्थी. अहो उद्योग जगात ज्यांची थोरवी, अशोक जैन ते उद्योगपती. पहिली महिला राष्ट्रपती, पहिली महिला राष्ट्रपती, त्या अमुच्या प्रतिभाताई. कवितांची हो रसिकता न्यारी, कवितांची हो रसिकता न्यारी, नाधो महानोर श्रेष्ठ कवी. विधिज्ञ आहेत खासदार उज्ज्वलजी निकम, विधिज्ञ आहेत खासदार उज्ज्वलजी निकम, तर NCC officer Khushboo Mahajan, तर NCC officer Khushboo Mahajan. टाटांचे आहे मोठे नाव, टाटांचे आहे मोठे नाव, तिथे आमच्या छाया दातार. कोणी आहे महान डॉक्टर, तर कोणी कीर्तनकार. आमच्या माझ्या विद्यार्थ्यांबद्दल सांगतोय आणि तसंच आता आजी विद्यार्थी देखील आहेत. कोणी आहेत महान डॉक्टर, तर कोणी कीर्तनकार. किती वर्णावी महती यांची, किती वर्णावी महती यांची, शान आहेत हे जळगावची. कनिष्ठ महाविद्यालय आमचे, कला क्रीडा वाणिज्य विज्ञान.
कनिष्ठ महाविद्यालय आमचे कला क्रीडा वाणिज्य विज्ञान सारेच हो नवरत्नांची खाण. संगीत कला आणि खेळ, संगीत कला आणि खेळ आम्ही करतो सुंदर मेळ. संस्कृत आदी माय असे, संस्कृत आदी माय असे, जणू दुधावर साय असे. हेच आमुचे चंद्र नितारे, अव्वल गुण मिळविती सारे. कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे नाविन्याचा अलोट सागर, विज्ञानाचे अतिरथी तर वाणिज्य म्हणजे धुरंधर. इतिहास आमचा गौरवशाली, परंपरा आमची समृद्ध. केसीची गोष्ट आहे. इतिहास आमचा गौरवशाली, परंपरा आमची समृद्ध, नवीन पिढी घडवण्यासाठी आम्ही सर्व आहोत कटिबद्ध, आम्ही सर्व आहोत कटिबद्ध. स्वातंत्र्यपूर्व काळात या संस्थेची स्थापना झाली आणि स्वातंत्र्यपूर्व काळात हे गीत आपल्याला वेगळीच चेतना देऊन जातं आणि त्यामुळे स्वरदा संगीत विभागाच्या विद्यार्थिनी त्यांच्या शिक्षिका मयुरी हरिमकर यांच्या समवेत एक गीत सादर करतायत.
जयोस्तुते जयोस्तुते श्रीमहान्मङ्गले शिवास्वते शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू नीती संपदाची, राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू नीती संपदाची, स्वतंत्रते भगवती श्रीमती राज्ञी तू त्याची, परवशते चार हात तुझी आकाशी होशी, स्वतंत्रते भगवती, स्वतंत्रते भगवती चांदणी चमचम लखलखशी, वन्दे त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली, गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली, स्वतंत्रते भगवती तूच जी विलसत सेनानी, स्वतंत्रते भगवती तूच जी विलसत सेनानी, तू सूर्याचे तेज उदधिचे गांभीर्य हि तुझी, स्वतंत्रते भगवती, स्वतंत्रते भगवती अन्यथा ग्रहण नष्टतेची. वन्दे त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. धन्यवाद. धन्यवाद.
ध्यास उत्कर्षाचा हे ब्रीद वाक्य आपल्या संस्थेचं आहे असंही म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Where knowledge is a power. आणि या ठिकाणी मी समीक्षाताईला इथं बोलवू इच्छिते. ईशा मॅडम, समीक्षाताईला इकडे घेऊन या. समीक्षाताईचं विशेष कौतुक करायची इच्छा आहे. आदरणीय आपल्या समोर बसलेले सभाजन हो, ही आमच्या ज्युनियर कॉलेजची दिव्यांग विद्यार्थिनी, आम्हाला अतिशय अभिमान वाटतो. हिला महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग ज्या ठिकाणी जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था नाशिक या ठिकाणी विभागस्तर कला उत्सव स्पर्धा झाली होती, ज्यामध्ये एकल शास्त्रीय गायनामध्ये तिला पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे हिचं जोरदार टाळ्यांनी कौतुक करायचं आहे. पाणी फाउंडेशन आपण सर्वजण सुपरिचित आहात आमिर खानचं, त्या ठिकाणी देखील समीक्षाचं खूप कौतुक झालं आहे आणि आम्हाला अभिमान वाटतो की समीक्षा आमची ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी आहे. धन्यवाद. खूप खूप अभिनंदन समीक्षा. ज्युनियर कॉलेज हे एक प्रकारचा सिनियर कॉलेजला जोडणारा दुवा आहे. KG to PG असणारी आपली संस्था, ज्यामध्ये KG पासूनचे विद्यार्थी पुढच्या शिक्षणासाठी जातात ते ह्या पूलवरून जातात आणि त्यामुळे ह्या पायाला, ह्या दुव्याला मजबूत करणं, मजबूत असणं ही आमची पहिली गरज आहे आणि आम्ही ती सार्थ ठरवतो. विद्यार्थीसुद्धा आम्हाला खूप मदत करत असतात. खरं म्हणजे संस्कृत हा सुद्धा आमचा एक विभाग आहे ज्यामध्ये विद्यार्थ्यांना आत्ताच राज्यस्तरीय पारितोषिक देखील प्राप्त झालं आहे. त्याचप्रमाणे खेळ, आमचे स्पोर्ट टीचर रणजित पाटील सर हे देखील अतिशय वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन विद्यार्थ्यांना पाठवून विद्यार्थ्यांना राज्यस्तरीय असो आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्यांच्याकडून वेगवेगळे खेळ खेळवतात. त्यापैकी एक छोटीशी गोष्ट म्हणजे भारतीय शालेय खेळ महासंघाद्वारे पुरस्कृत राज्य शासनाकडून आयोजित शालेय क्रीडा स्पर्धेतील जिल्हास्तरीय आणि अंडर 19 19 वर्ष वयोगटातील क्रीडा स्पर्धेत सहभागी होणाऱ्या शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालयांना प्रोत्साहनात्मक अनुदान वितरित करण्यात येतं. हे अनुदान आपल्या महाविद्यालयाला म्हणजे स्वामी विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालयाला गेल्या 8 वर्षांपासून मिळालं आहे आणि यामध्ये 8 वर्षांकरिता या ठिकाणी 19 वर्ष अंडर असलेले मुलं मुली प्रथम क्रमांकाने गेल्या सातत्याने 8 वर्षापासून येत आहेत आणि महाराष्ट्र शासनाकडून आमच्या महाविद्यालयाला प्रतिवर्ष 1 लाख रुपये एवढा चेक दरवर्षी मिळत आहे. हे 8वं वर्ष आहे. मी आमचे क्रीडा शिक्षक डॉक्टर रणजित पाटील सर यांना देखील मंचावर आमंत्रित करते आणि आपल्या सर्वांना ही मोठी ट्रॉफी आम्हाला मिळाली आहे. त्यानंतर हा चेक आहे आणि रणजित पाटील सरांचे विद्यार्थी हे आमच्या महाविद्यालयाचं नाव नेहमीच भूषवित असतात. त्यांचं अभिनंदन, धन्यवाद. आणि यानंतरचा कनिष्ठ महाविद्यालयाचा शेवटचा कार्यक्रम तो म्हणजे शिव तांडव स्तोत्र. हे आमचे सादरकर्ता आहेत कथकच्या माध्यमातून. कथक हा डान्स प्रकार, नृत्य प्रकार आहे ज्यामध्ये शिवस्तुती होणार आहे. या नृत्याचं दिग्दर्शन केलं आहे प्राध्यापिका ईशा वडोदकर यांनी.
शिव शंभो ओम शं ओम शं ओम शं शिव शंभो ओम शं ओम शं ओम शं शिव शंभो। धातिट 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 तिरगड धा तिरगड धा तिरगड धा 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 तिरगड धा तिट धा गे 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 ना ना गे गे ना ना गे गे ना ना गे गे ना धा तिरगड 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 धा धा तिरगड धा धा तिरगड धा धा तिरगड धा तिरगड धा धा तिरगड धा धा तिरगड धा तिरगड धा धा तिरगड धा धा तिरगड धा। जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका। जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका। मट्टमट्टमट्टमन्निनादवट्टमन्वयं चकार चण्ड।
ताण्डवं तनोतु नः। शिव शिवं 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 शिव शिवं। जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमानमूर्धनि। धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम। शिव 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 शिवम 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 हस्त डमरु बाजे नाद नवल सृष्टि साजे। धिगि धिगि तक धिगि धिगि तक धिग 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 धा धिग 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 धा धिगि धिगि तक धिग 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 धा। शिव शंभु कर त्रिशूल भंग करत पाप मूल विराजित है चंद्रभाल अद्भुत लोचन विशाल। हे दयाल हे कृपाल अघहारी भवतारी भंडारी त्रिपुरारी कामारी विषधारी भयहारी। तिट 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 धाती धा तिरगड़ धा घड़ान तिट गदी गे न ता कड़ान तिट गदी गे न धाती के न धाती के न कड़ान धा तिरगड़ तक धा तिरगड़ तक धा तिरगड़ तक तिट गदी गे न धा तिरगड़ तक धा तिरगड़ धा तिरगड़ तक तिट गदी गे न धा तिरगड़ तक धा तिरगड़ तक धा तिरगड़ तिट गदी तिट गदी गे न धा तिट गदी गे न धा धाती धा तिट गदी गे न धा तिट गदी गे न धा धाती धा तिट गदी गे न धा तिट गदी गे न धा धा धाती धा।
सौम्यरूप पश्यन्तु पश्यन्तु सौम्यरूपं पश्यन्तु सौम्यरूपं पश्यन्तु सौम्यरूपं पश्यन्तु।
आपके इस सुंदर नृत्य से आज।
कला, क्रीडा, वाणिज्य, विज्ञान, MCVC अशा विविध शाखांना एकत्र घेऊन या सगळ्यांमध्ये सुसंवाद साधून आमचे विद्यार्थी देखील JEE, CET, NEET ह्या परीक्षांमध्ये चांगल्या मार्कांनी यश मिळवून त्यांचं गुणगान गात आहेत. आम्ही त्यांचं कौतुक करू शकतो, कारण आम्हाला मिळालेलं नेतृत्व म्हणजे आमचे उपप्राचार्य RB Thackeray sir यांच्यामुळे. त्यामुळे पुन्हा एकदा आत्ता जे विद्यार्थी आहेत त्यांना माजी विद्यार्थी म्हणून या ठिकाणी आम्हाला सादर करण्याचा पुन्हा एकदा चान्स यावा, मौका मिळावा ह्यासाठी भेटूयात शतकोत्तर वाटचालीच्या वेळेस. धन्यवाद.